मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण I P ओची म्हणजे सोमवारपासून म्हणजे उद्यापासून जे I P O open होणार आहेत त्या I P ओची चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर दोन शेअरची चर्चा करणार आहोत. तर चला I P O बघूया. पैसे कमवण्याची संधी, सात I P O launch होणार आहेत ह्या सोमवारच्या आठवड्यामध्ये. तर कोणते कोणते आहेत I P O आपण बघू. नवीन वर्षात तुम्ही अजूनही गुंतवणुकीचा श्रीगणेशा केला नसेल तर दोन दिवस थांबा, कारण पुढील आठवड्यात पैसे कमवण्याची संधी आली आहे. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये I P O बा मार्केटमध्ये बरीच उलथापालथ पाहायला मिळाली. National stock exchange N S E मार्फत दोन हजार चोवीसमध्ये दोनशे अडुसष्ट कंपन्यांनी I P ओद्वारे एक पॉईंट सदुसष्ट लाख कोटी रुपयाचे भांडवल उभारले. गेल्या वर्षी I P O बाजारात आलेली ही तेजी नव्या वर्षातही कायम राहण्याची शक्यता आहे. यावर्षी सुमारे शंभर कंपन्यांनी सेबीकडे त्यांचा ड्राफ्ट ऑफर दाखल केले आहेत. यंदा प्रायमरी मार्केटमध्ये दोन लाख कोटी रुपयाहून अधिक किमतीचे I P O येण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात सात नवीन I P O बाजारात येतील आणि सहा कंपन्या शेअर बाजारात लिस्टही होणार आहेत. म्हणजे सोमवारपासून जो आठवडा सुरू होणार आहे त्या आठवड्यामध्ये सहा कंपन्या ह्या लिस्ट होणार आहेत, तर सात नवीन I P O open होणार आहेत. तर त्याच्यामध्ये पहिला I P O आपण बघणार आहोत स्टँडर्ड ग्लास लायनिंग टेक्नॉलॉजी. हा I P O आहे. आठवड्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी म्हणजे उद्या हा I P O उघडणार आहे. ह्या I P ओच्या शेअरची गुंतवणूकदार आठ जानेवारीपर्यंत बोली लावू शकतील. Standard glass lining I P Ocha price band एकशे तेहतीस ते एकशे चाळीस रुपये आहे आणि गुंतवणूकदार किमान एकशे सात इक्विटी शेअरसाठी बोली लावू शकतात. बघू शकता इथं सहा तारखेला हा ओपन होणार आहे, म्हणजे उद्या ओपन होईल, आठ तारखेला बंद होईल, नऊ तारखेला आपल्याला I P O लागला की नाही हे समजेल. चौदा हजार नऊशे ऐंशी रुपयाचा हा एक लॉट आहे एकशे सात शेअरचा. तर चौदा रु चौदा हजार नऊशे ऐंशी रुपये जर असतील तर I P O आपण हा भरू शकतो. बँकेमध्ये एवढी रक्कम असायला पाहिजे. ह्या I P ओचा जी एम पी जर पाहिला तर चांगला जी एम पी आहे, जवळपास सत्तर टक्क्याचा जी एम पी मिळू शकतो. सत्त्याण्णव रुपये जी एम पी आहे, एकशे चाळीस रुपये I P O price आहे. दोन्ही मिळून दोनशे सदोतीसला हा लिस्ट जर झाला तर आपल्याला सत्तर टक्के लिस्टिंग गेन मिळू शकतो. परंतु अजून I P O close होईपर्यंत I P O कमी I P Ocha G M P कमी किंवा जास्त होऊ शकतो. तर त्यामुळं शेवटच्या दिवशी I P Ocha G M P बघून भरावा. जी एम पी पन्नास टक्क्याच्या आसपास असेल तर भरायला हरकत नाही, म्हणजे आपलं नुकसान होणार नाही. ह्याच्यानंतर पुढचा जो आहे तो क्वाड्रंट फ्युचर टेक हा I P O आहे. हा I P O कधी उघडणार आहे, कधी बंद होणार आहे बघूया. हा सात तारखेला ओपन होणार आहे, नऊ तारखेला हा बंद होईल आणि दहा तारखेला आपल्याला कळेल आपल्याला I P O लागला की नाही. ह्या I P ओचं प्राईज आहे चौदा हजार पाचशे रुपये, म्हणजे हा पण छोटा I P O आहे. एक लॉट जो आहे तो पन्नास शेअरचा एक लॉट आहे. तर चौदा हजार पाचशे रुपये असतील तर हा I P ओसुद्धा आपण भरू शकतो.
ह्या I P Ocha G M P जर पाहिला तर एकशे ऐंशी रुपये जी एम पी आहे, दोनशे नव्वद रुपये I P O price आहे. तर बासष्ट टक्क्याचा लिस्टिंग गेन आपल्याला मिळू शकतो, कारण तो चारशे सत्तरवर लिस्ट होऊ शकतो. परंतु जी एम पी हा शेवटच्या दिवशी बघून I P O भरावा. परंतु दोन्ही ह्याचे जी एम पी चांगले आहेत, पन्नास टक्क्याच्या पुढं आहेत, त्यामुळे ह्या I P ओचे जी एम पी पन्नास टक्क्यापेक्षा खाली येतील असं वाटत नाही, त्यामुळं हे I P O भरायला हरकत नाही. त्याच्यानंतर आता मोठे I P O आहेत चार. ह्या मोठ्या I P ओमध्ये काही I P O जे आहेत, हा इंडोबेल इन्शुरन्सचा I P O एक आहे, त्याच्यानंतर गोयल इन्फ्रास्ट्रक्चरचा हा एक I P O. ह्याचे जी एम पी अजून अपडेट झालेले नाहीत, त्यामुळं डेल्टा ऑटोकॉर्प आणि अवाक्स अपारेल्स ह्या दोन I P ओची चर्चा आपण आता इथून पुढं करूत. हे दोन्ही मोठे I P O आहेत, म्हणजे S M E I P O आहेत. इथं बघू शकता एक एक लाख तीस हजाराचा हा डेल्टा ऑटो कॉर्प हा I P O आहे. एक लॉट आहे एक हजार शेअरचा, म्हणजे एक लाख तीस हजार रुपये जर असतील तर I P O आपण हा भरू शकतो. हा I P O सात तारखेला ओपन होणार आहे, नऊ तारखेला हा क्लोज होईल आणि दहा तारखेला अलॉटमेंट होईल, म्हणजे दहा तारखेला आपल्याला I P O लागला की नाही ते समजेल. ह्या I P Ocha G M P जर पाहिला तर पंचावन्न रुपये जी एम पी सध्या चालू आहे, एकशे तीस रुपये I P O price आहे. दोन्ही मिळून एकशे पंच्याऐंशीला जर लिस्ट झाला तर बेचाळीस टक्क्याचा लिस्टिंग गेन आपल्याला भेटू शकतो. I P Ocha G M P कमी किंवा जास्त होऊ शकतो, तर ते शेवटच्या दिवशी आपण बघून भरायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे अवाक्स अपारेल्स, इथं नाव बघू शकता तुम्ही. एक लॉट आहे दोन हजार शेअरचा, एक लाख चाळीस हजार रुपयाचा हा S M E I P O आहे. ह्या I P O सात तारखेला ओपन होणार आहे, नऊ तारखेला क्लोज होईल आणि दहा तारखेला हा I P O आपल्याला लागला की नाही ते समजेल. ह्या I P Ocha G M P तीस टक्के आहे, म्हणजे कमी आहे. हा पन्नास टक्क्याच्या आसपास जर गेला तर I P O भरायला हरकत नाही. ह्या I P Ocha G M P एकवीस रुपये, I P O price सत्तर रुपये आणि दोन्ही मिळून एक्क्याण्णव रुपयावर जर लिस्ट झाला तर तीस टक्के आपल्याला लिस्टिंग गेन भेटू शकतो. तर I P O जर पन्नास टक्क्यापर्यंत गेला, पंचेचाळीस टक्के बेचाळीस टक्के असं जर गेला तर भरायला हरकत नाही. अजून क्लोज व्हायला वेळ आहे, तोपर्यंत कदाचित जी एम पी वाढला तर हाही I P O आपण भरू शकतो. परंतु जी एम पी ह्याचा जर कमी झाला, सध्याही तीस टक्क्यावर जर असेल तर हा I P O भरायला परवडत नाही, कारण त्याच्यानंतर जर तो खाली आला, खाली त्याची लिस्टिंग झाली, आपण लॉसमध्ये जाऊ शकतो. त्यामुळं जी एम पी चाळीस टक्क्याच्या पुढं, पंचेचाळीस पन्नास पन्नासच्या पुढं असेल तर I P O भरायला चांगलं आहे असं समजायला हरकत नाही, म्हणजे आपलं नुकसान होणार नाही. या चारही I P Ocha तुम्ही नंतर जी एम पी बघून I P O भरायचं की नाही हे ठरवू शकता. आणि जे राहिलेले I P O ज्याचे की जी एम पी अपडेट झाले नाहीत ते I P O मी जेव्हा जी एम पी अपडेट होतील त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. आता आपण जे शेअर पाहणार आहोत त्याच्यामध्ये एक आहे बजाज फायनान्स. ह्या शेअरवर लक्ष ठेवायला सांगितलं आहे, कारण बाजार बंद झाल्यानंतर शुक्रवारचा क्यू थ्री अपडेट जारी झालेला आहे बजाज फायनान्सचं.
Bajaj Finance Q three update. कंपनीने सांगितले की एकतीस कंपनीच्या व्यवस्थापकांना व्यवस्थापना व्यवस्थापनाखाली मालमत्ता म्हणजे ए यू एम डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वार्षिक आधारावर अठ्ठावीस टक्क्यांनी वाढून तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव लाख कोटी रुपये झालेली आहे. तर ही ए यू एम कंपनीचं वाढलेलं आहे, परंतु रिझल्ट आल्यानंतर रिझल्ट चांगले यायलाच पाहिजेत आणि रिझल्ट चांगले ये येतील अशी अपेक्षा आहे असं चार्ट दाखवत आहे. तर चार्टही बघू आपण. आता पुढं काय आहे बघू. इथं इथं जर पाहिलं तर आपण इथं बघू शकता जवळपास कोविडच्या वेळेस जिथं आपल्याला पी पाहायला मिळत होता, हा पी कोविडच्या इथं कोविडच्या वेळेस इथं पी होता जो की तीसच्याही खाली होता, आताही तीसच्या आसपास पी इथं आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे कोविडच्या लेवलला आपल्याला पी बजाज फायनान्सचा पाहायला मिळतोय. आणि ह्याचे ई पी एस जर वाढ पाहिले तर ई पी एस हे कंटिन्यू वाढलेले आपल्याला इथं बघायला मिळतात. म्हणजे प्रॉफिट कंपनीचं वाढत आहे, प्राईज चाललेलं नाही, प्राईज खाली मिळत आहे. म्हणजे अशा वेळेस आपण गुंतवणुकीची संधी म्हणून त्या शेअरकडं पाहिलं पाहिजे. तर बजाज फायनान्स ही संधी देत आहे. बऱ्याच दिवसापासून बजाज फायनान्स चालला पण नाही. चार्टमध्ये तुम्ही बघू शकता जवळपास एकवीसला एकवीसच्या मध्याला तो वर गेला होता आठ हजारापासून, तेव्हापासून अजून तो आठ हजार गेलेला नाही. एक जर पाहिलं तर ह्याचे सपोर्ट जे आहेत ते सपोर्ट वरवर शिफ्ट होत असलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे हा शेअर लवकरच आठ हजार पन्नास तिची जी जी रेंज आहे त्याला ब्रेकआउट देऊ शकतो असं सपोर्ट वरवर शिफ्ट होत असल्यामुळे वाटत आहे. म्हणून चार्टवर असं दिसत आहे की ह्याचे प्रॉफिट चांगलेच येणार आहेत, म्हणून इथं आता ब्रेकआउटची ती तयारी करत आहे असं वाटत आहे. म्हणून त्यांनीही सांगितलंय की बजाज फायनान्सवर लक्ष ठेवा. बऱ्याच जणांनी गुंतवणूक केली असेल, थांबलेली असतील. मीही गुंतवणूक केलेली आहे, मी थांबलेला आहे, कधी वाढेल याची वाट बघत आहे आणि जेव्हा वाढेल तर त्यावेळेस आपला फायदा होईल. आणि हेच शेअर आपल्या शेअर मार्केटमध्ये महत्त्वाचं आहे. तुमची बजा बाजारामध्ये थांबण्याची जी कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी तुम्हाला ती डेव्हलप करावी लागेल. तुम्हाला थांबता आलं पाहिजे. पन्नास रुपये, शंभर रुपये, पाचशे, हजार रुपये लॉस किंवा प्रॉफिट झाला तर उकळी फुटल्यासारखा आपण शेअर विकायला लागतो. कारण प्रॉफिट झालं तरी आपल्याला सहन होत नाही आणि लॉस झाला तरी सहन होत नाही. हे दोन्हीही जो सहन करतो आणि टिकतो तो बाजारातून पैसा कमवतो. पुढचा शेअर बघूया, पी एन गाडगीळ. मोतीलाल ओसवाल यांनी ज्वेलरी कंपनी पी एन गाडगीळच्या शेअर्सची मजबूत फंडामेंटल्स आधारावर निवड केली आहे. सध्या शेअरची किंमत सहाशे नव्वद रुपये असून प्रति शेअर नऊशे पन्नास रुपयाचं लक्ष त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे नऊशे पन्नास रुपयापर्यंत तो जाऊ शकतो आणि अडतीस टक्क्याची वाढ ह्या वर्षी होऊ शकते असं यांचं म्हणणं आहे. तर पी एन जी बघू शकता, पी एन जी चांगला शेअर आहे.
ज्वेलरी क्षेत्रामध्ये बऱ्याच कंपन्यांनी पैसे कमवून दिलेत, हाही कमवून देईल, कारण हा नवीन लिस्ट झाला आहे, ह्याची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. सहाशे एक्क्याण्णववर हा सध्या ट्रेड करत आहे आणि ह्याचं मार्केट कॅप फक्त नऊ हजार तीनशे करोडचा आहे, म्हणजे मार्केट कॅपही जास्त नाही. साठचा पी पाहायला मिळतोय, आर ओ सी तीस, आर ओ ई बत्तीस, फेस व्हॅल्यू दहाची, एकशे एकोणऐंशी टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. त्र्याऐंशी टक्के प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर इथं नवीन लिस्ट झालेली आहे, तीनच क्वार्टर आपण इथं बघू शकतो, हे तीन क्वार्टर आहेत आणि पण मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. इथं बघू शकता मीडियन पी एच्या खाली ही कंपनी ट्रेड करत आहे. त्याचबरोबर ह्या कंपनीचे सेल जर पाहिले आपण तर सेल्स हे मार्च दोन हजार अठरा दोन हजार तीनशे तीन, दोन हजार तीनशे पंचवीस, दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस. कोविडमध्ये म्हणू शकतो की इथं आपण कमी झालं मार्च एकवीसला, पण परंतु त्याच्यानंतर दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस, चार हजार तीनशे आणि सहा हजार, म्हणजे बावीस नंतर शेल सेल्स हे चांगले वाढलेले आहेत. नेट प्रॉफिटही तसंच आहे. इथं बघू शकता बावीस नंतर चाळीस, पंचावन्न आणि एकशे चोपन्न, म्हणजे प्रॉफिटही आपण कोविड नंतर ह्या शेअरचं म्हणजे पुना गाडगीळ ज्वेलर्सचं चांगलं वाढलेलं इथं आपल्याला बघायला मिळतंय. इथं पाहिलं तर प्रॉफिट ग्रोथ ही ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली आहे. तीन वर्षात एकशे त्र्याहत्तर टक्क्याची आहे, चालू वर्षामध्ये एकशे एकोणऐंशी आणि पाच वर्षामध्येही सुद्धा चौवेचाळीस टक्क्याची आहे. सेल्सही डबल डिजिट चांगले आहेत. इथंही पैसा ह्यावरून दिसत आहे, सेल्स आणि प्रॉफिटवरून, ह्या सेल्सवरून आणि ह्या प्रॉफिटवरून इथं पैसा बनेल असं दिसत आहे. गुंतवणूक करायला आपण जर चालू केलं तर आता चालू करायला हरकत नाही, कारण शेअर खूप खाली मिळत आहे. I P ओच्या प्राईसपेक्षाही म्हणजे I P O जे जिथं ओपन झाला होता, लिस्टिंग जिथं झाली होती त्याच्याही खाली आपल्याला शेअर मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता बाराशे पंच्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि दोनशे तेहतीस करोडचं कर्ज आहे. इथं बघितलं तर इथं लिस्ट झाला होता शेअर, इथं बघू शकता तुम्ही जवळपास आठशे चौवेचाळीस, साडेआठशे रुपयाला, आता मिळतोय सहाशे नव्वद रुपयाला, म्हणजे लिस्टिंगपेक्षाही आपल्याला कमी किमतीत शेअर मिळत आहे. आणि जर पाहिलं तर हा रेजिस्टन्स घेत शेअर खाली येत होता, बघू शकता इथं ब्रेकआउट झालं, वरही गेला होता, पण माग माग मार्केट पडल्यामुळं पुन्हा इथं ब्रेकडाऊन झालं होतं, थोडासा खाली आला परंतु पुन्हा वर गेलेला आहे शेअर, म्हणजे आता शेअर खाली यायला तयार नाही. तुम्ही बघू शकता इथं त्यानं सपोर्ट घेतलेला आहे, हा सपोर्ट खाली नाही झाला, हा सपोर्ट वरच झालेला आहे. म्हणजे हे डाऊन ट्रेंड जो चालू होता तो इथं बंद झाला, आता सपोर्ट वर शिफ्ट झालेला आहे, म्हणजे इथून कंपनी वर जाईल असं चार्टवरून तरी दिसत आहे. तर ज्यांनी गुंतवणूक केली नसेल तर ह्या शेअरचा ते अभ्यास करू शकतात, शेअर इथून चांगली रिटर्न बनवून देऊ शकतो.
आत्ताही वरून जर पाहिलं म्हणजे त्याच्या टॉपपासून इथपर्यंतचं डिस्काउंट जे आहे ते अठरा टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला बघायला मिळतं आहे. इथं बघू शकता तुम्ही, अठरा टक्के डिस्काउंट त्याच्या टॉपपासून आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे दोन्ही शेअर, ह्या शेअरवर तुम्ही लक्ष ठेवा. दोन्ही शेअर चांगले आहेत, गुंतवणुकीसाठी चांगले आहेत आणि भविष्यामध्ये पैसा बनवून देतील असे आहेत. त्याचबरोबर I P O पण चांगले आहेत, ज्याची जी एम पी चांगले आहेत ते I P O तुम्ही भरू शकता. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.